Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण मोकाट गायींच्या हल्ल्यानंतर मृत्यू प्रकरणी नगरपंचायती कारवाई, हल्लेखोर गायींची गोशाळेत रवानगी. कळवण शहरात मोकाट फिरणाऱ्या मुक्या जनावरांच्या समस्येकडे दुर्लक्ष केल्यामुळे नुकत्याच घडलेल्या दुर्दैवी घटनेत एका वृद्धाला जीव गमवावा लागला. या घटनेने संपूर्ण कळवणकरांना हादरवून सोडले असून आता कळवण नगरपंचायत प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आले आहे. हल्ला करणाऱ्या तीनही गायींना नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी गोशाळेतील गोसेवकांच्या मदतीने पकडून तात्काळ गोशाळेत रवाना केलं. ही कारवाई सर्वसामान्य नागरिकांच्या रोषानंतर करण्यात आली असून यामुळे काहीसा दिलासा मिळाल्याचे चित्र आहे. मात्र शहरातील इतर परिसरात अजूनही सुमारे दोनशे पेक्षा जास्त मोकाट जनावरे दिवसेंदिवस उपद्रव निर्माण करत आहेत. उपजिल्हा रुग्णालय परिसर, न्यायालय, गणेशनगर बसस्थानक, छत्रपती मंगल कार्यालय, मटन मार्केट, शनी मंदिर, फुलामाता चौक आणि गांधी चौक या भागात मोकाट जनावरांचा वावर दिसून येत आहे. नागरिकांना दररोज भीतीच्या सावटाखाली जगावे लागत आहे. कळवणमध्ये कोंडवाडा उभारण्याची मागणी गेल्या काही वर्षापासून होत असली तरी अद्याप याकडे ठोस पावले उचलण्यात आलेली नाही. त्यामुळे उर्वरित मोकाट जनावरांचा बंदोबस्त कधी होणार, त्यांना कधी गोशाळेत किंवा कोंडवाड्यात हलविले जाणार याकडे आता संपूर्ण कळवणकरांचे लक्ष लागून राहिले आहे. प्रशासनाला आता केवळ घटना घडल्यावर नव्हे तर घटना घडण्यापूर्वीच उपाययोजना करणे गरजेचे आहे, अन्यथा याचे गंभीर परिणाम पुन्हा भोगावे लागतील अशी जोरदार चर्चा शहरात सुरू आहे. याबाबत कळवण तालुका भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील तहसीलदारांना निवेदन दिले होते. त्यावर प्रशासनाकडून सांगण्यात आले की संबंधित गोवंश मालकांवर कारवाई केली जाईल व मयताच्या कुटुंबियांना मदत केली जाईल. महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.